नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. Title आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये लॉफ्ट कॅबिनेटमध्ये आम्ही सर्व गोष्टी कशा ऑर्गनाईज केल्या आहेत आणि काही आयडिया मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळी किंवा मेच्या सुट्ट्यांमध्ये जास्त दिवसांसाठी आपण फिरायला जातो तेव्हा अशा मोठ्या बॅग्स किंवा सुटकेस कॅरी करतो, पण त्या स्टोअर करण्यासाठी भरपूर जागा लागते. पण त्याला काही पर्यायच नाही, कारण अशा बॅग्स फोल्ड होत नाही. पण मी तुमच्याशी एक आयडिया शेअर करणार आहे की ज्यामुळे इतर वस्तू ठेवण्यासाठी जास्त जागा मिळेल आणि या बॅग किंवा सुटकेसचा शेपसुद्धा मेंटेन राहील. पण त्याआधी मी आमच्या लॉफ्ट कॅबिनेटची छोटीशी टूर देते. बेडरूममध्ये वॉर्डरोबच्या वर एल शेपमध्ये लॉफ्ट कॅबिनेट आम्ही कस्टमाइज करून घेतले आहेत आणि त्याला 4 कॅबिनेट आहेत. तर हा आहे फर्स्ट कॅबिनेट आणि तो कसा ऑर्गनाईज केला आहे ते पाहूया. मगाशी म्हटल्याप्रमाणे अशा प्रकारच्या बॅग्स फोल्ड होत नसल्यामुळे कॅबिनेटमध्ये भरपूर जागा घेतात. तर यामध्ये जी स्पेस आहे ती आपण वापरू शकतो. यामध्ये मी ज्या काही इतर बॅग्स फोल्ड होतात त्या ठेवते. बाहेर जाण्यासाठी इतर ज्या काही विविध प्रकारच्या छोट्या बॅग्स आहेत त्या सर्व मी यामध्ये अशा प्रकारे स्टोअर करते. तसेच जर घरामध्ये जागा कमी असेल तर लहान मुलांचे एक्स्ट्रा टॉयजसुद्धा यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि रोटेशन पद्धतीने पुन्हा त्यांना काही दिवसांनी ही खेळणी खेळायला देऊ शकतो. तसेच न लागणाऱ्या वस्तूसुद्धा आपण यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. ह्या दोन्ही बॅग एकावर एक स्टॅक केल्यानंतर बाजूला जी जागा आहे तिथे ऑर्गनायझर एकावर एक ठेवून ती जागा व्यवस्थित ऑर्गनाईज केली आहे. तर ते पाहूया. तर पहिल्या बॉक्समध्ये मी सर्व विंटर रिलेटेड म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये लागणारे स्वेटर आहे, शॉल आहे, कॅप्स आहेत त्या अशा एकाच ठिकाणी ठेवल्या आहेत. त्यामुळे आता थंडीचे दिवस चालू झाल्यात तर मला या सर्व गोष्टींची शोधाशोध करावी लागणार नाही. आणि अजून जे 2 बॉक्स आहेत त्यामध्ये गिफ्ट मिळाले कपडे किंवा साड्या आहेत त्या ठेवल्या आहेत. तर अशा प्रकारे हा फर्स्ट कॅबिनेट ऑर्गनाईज केलेला आहे. जर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ पाहत असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. फर्स्ट कॅबिनेटला लागून जो दुसरा कॅबिनेट आहे तो कसा ऑर्गनाईज केला आहे तो पाहूया.
हे छोटेसे पिंक शूज माझ्या मुलीचे पहिले शूज आहेत. तर या व्हिडिओच्या निमित्ताने मी ते बाहेर काढले, तर म्हटलं तुमच्याशी सुद्धा शेअर करूया. तर या कॅबिनेटमध्ये आम्ही मुख्यतः सर्व प्रकारचे एक्स्ट्रा सँडल्स आणि शूज स्टोअर करतो. कॅबिनेटमध्ये जागा वाचवण्यासाठी प्रत्येक जोडी वेगवेगळ्या बॉक्समध्ये ठेवण्याऐवजी अशा प्रकारचा मोठा बॉक्स घेऊन त्यामध्ये नंबर ऑफ जोडी ठेवली तर कॅबिनेटमध्ये नक्कीच जागा वाचेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चप्पल किंवा सँडल्स स्टोअर करताना अशा प्रकारचे सिलिका जेल जे की मॉइश्चर ॲब्झॉर्ब करतात ते आपण यामध्ये ठेवले पाहिजे, म्हणजे शूज किंवा सँडल्स असतील ते खराब होत नाही. आणि अशा प्रकारचे सिलिका जेल जेव्हा आपण चप्पल किंवा सँडल खरेदी करतो त्या बॉक्समध्ये येतात किंवा ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहेत. तर या लॉफ्टमध्ये बॉक्सच्या बाजूला टेबल फॅन ठेवला आहे जो की केव्हा तरीच लागतो आणि पावसाळ्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या छत्र्या आहेत त्या ठेवल्या आहेत. तर अशा प्रकारे हा कॅबिनेट ऑर्गनाइज करून ठेवलेला आहे. वॉर्डरोबच्या वर जो कॅबिनेट आहे तो थोडासा मोठा आहे. लॉफ्ट एल शेपमध्ये असल्यामुळे तिथे एक एक्स्ट्रा स्पेस क्रिएट झालेली आहे, तर तीसुद्धा मी कशी युटिलाइज केली आहे ते पाहूया. वॉर्डरोबची साईज छोटी असल्यामुळे तिथे आम्ही नेहमी वापरायचे कपडे ठेवू शकतो. मग अशा प्रकारच्या ज्या हेवी साड्या आहेत कधीतरीच फंक्शनला यूज केल्या जातात, तर त्या मी कशा ऑर्गनाईज करून ठेवल्या आहेत ते पाहूया. तर अगदी सिंपल साडी कवर घेतले आहेत आणि त्यामध्ये एम्ब्रॉयडरी वर्क असलेल्या साड्या वेगळ्या साडी कवरमध्ये ठेवल्या आहेत आणि ज्या काठपदरी साड्या आहेत त्या एका मी वेगळ्या साडी कवरमध्ये ठेवल्या आहेत. तर अशा प्रकारे मी फंक्शनला लागणाऱ्या साड्या ऑर्गनाईज करून ठेवलेल्या आहेत. तसेच अगदी जुने कपडे आहेत की जे कोणाला देऊ शकत नाही ते एका बॉक्समध्ये आणि डोनेट करायचे कपडे आहेत ते एका साडी कवरमध्ये मी व्यवस्थित ठेवले आहेत, जेणेकरून मी ते नंतर कोणाला तरी देऊ शकेल. आपल्याकडे असे काही कपडे असतात की त्यामध्ये आपल्या आठवणी गुंतलेल्या असतात. तर असे सर्व काही माझ्या मुलीचे कपडे आहेत, छोटे टोपरे किंवा हा फर्स्ट बड्डेचा फ्रॉक आहे, अजूनही काही कपडे आहेत तर ते मी एका साडी कवरमध्ये ठेवलेले आहेत.
असं सर्व मी साडी कवरच्या साहाय्याने सर्व गोष्टी सेग्रिगेट करून ठेवलेल्या असतात आणि मी आता ते कसं ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे ते पाहूया. तर ही इथे एक्स्ट्रा स्पेस आहे, तर तिथे मी काही फोटो फ्रेम ठेवलेल्या आहेत आणि हे उर्वीचं छोटं घर आहे जे की वर्षातनं एकदा किंवा दोनदाच बाहेर काढतो ते ठेवलं आहे. आणि इथे मी तो बॉक्स ठेवला आहे ज्यामध्ये जुने कपडे आहेत. आणि सर्व साडी कवरचे जे पाऊच आहेत ते मी आता एकावर एक स्टॅक करून ठेवणार आहे. माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या हँडबॅग, स्लिंग बॅग्स आहेत, तर त्या स्टोअर करण्यासाठी सुद्धा मी अशा प्रकारच्या साडी कवरचा उपयोग करते. आणि हँडबॅग जर लेदरच्या असतील आणि दीर्घकाळ स्टोअर करून ठेवणार असू तर त्यामध्ये सिलिका जेल ठेवा, यामुळे हँडबॅग खराब होत नाही. तसेच मोठ्या बॅगमध्ये छोटी बॅग असं सुद्धा मी स्टोअर करून ठेवते, त्यामुळे कॅबिनेटमध्ये कमी स्पेस लागते. तर अशा प्रकारे ऑर्गनायझरच्या मदतीने हा कॅबिनेट मी ऑर्गनाईज करून ठेवलेला असतो आणि वरती जी स्पेस शिल्लक आहे तिथे मी घसरगुंडी ठेवते. सध्या ती बाहेर खेळण्यासाठी काढल्यामुळे नाही आहे, पण ही जागा घसरगुंडी ठेवण्यासाठी परफेक्ट आहे. सर्वात लास्ट कॅबिनेट आहे, त्यामध्ये होम डेकोरेशनसाठी लागणाऱ्या गोष्टी आणि मिसलेनियस काही गोष्टी आहेत त्या ठेवते. जर तुम्ही दिवाळीचा व्हिडिओ पाहिला असेल तर मी फुलदाण्या किंवा अशा काही आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत ते ठेवण्यासाठी एका बॉक्सचा उपयोग करते, त्यामध्ये ते सर्व गोष्टी व्यवस्थित राहतात. तसेच यामध्ये काही पुस्तकं ठेवली आहेत, बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी लागणारं सामान आहे ते ठेवलं आहे. तसेच काही वायर्स, होल्डर्स, स्विचेस आहेत त्यासुद्धा यामध्ये ठेवले आहेत. हा कॅबिनेट परफेक्ट ऑर्गनाईज करण्यासाठी अजून काही महिने लागतील, कारण इतक्या छोट्या छोट्या मिसलेनियस गोष्टी आहेत तर त्या कुठे ठेवायच्या, कसा ठेवायचा हा कधीकधी मलाच प्रश्न पडतो. पण मी नक्कीच व्यवस्थित ऑर्गनाईज करून तुमच्याशी पुन्हा एकदा शेअर करीन. आणि हे 3 कार्डबोर्डचे रोल आहेत, तर त्याचा उपयोग मी रॅपिंग पेपर ठेवण्यासाठी करते, जेणेकरून ते व्यवस्थित राहतील. तुम्ही जर माझा आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला ही ट्रिक नक्कीच माहिती असेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? I hope की यामधून तुम्हाला तुमचा लॉफ्ट कॅबिनेट ऑर्गनाईज करण्यासाठी नक्कीच आयडिया मिळाल्या असतील. तर आज पुरती एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.